आता आपण आलोय मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनस सी एस टीला आलेलो आहे आपण. कुठे जायचंय तर चला तुम्हाला मी दाखवते. असंच व्हिडिओ आपला चालू. बघा सी एस टीला आलं. सी एस टीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कार्यक्रम चालू आहे इथे. सेंट्रल रेल्वे ऑफिस आहे, सेंट्रल रेल्वे ऑफिस आहे. छान आहे आणि मस्त आहे बघा सेंट्रल रेल्वे ऑफिस. इथे बघा बी एम सी ऑफिस आहे या साईडला. सी एस टीच्या गार्डनमध्ये आलोय. खूप थकलो चालून चालून, आता दमलो आम्ही, म्हणून सी एस टीच्या गार्डनमध्ये आलोय जरा. अं, सिद्धांत म्हणतो चल इथे आपण जरा बसूया मम्मी, गार्डनमध्ये जाऊया जरा. खूप ऊन पण भरपूर लागला, खूप शेकलो पण आम्ही जाम. म्हणून इथे आता सिद्धांत आलाय आणि सिद्धांत बघा कुठे बसलाय बघा, काहीतरी करतोय. तो बसतो इथे थोडा वेळ, म्हणतो खेळतो मम्मी. तो पण कंटाळलाय. उन्हात अनात ना फिरलो आम्ही भरपूर आज. त्यालाच म्हणतो मला फिरायला नेत नाही ना, चला मला फिरायला न्या. तर आणलंय फिरायला, पण आता थकलाय तो फिरून फिरून जाम. म्हणून म्हणतो चल गार्डनमध्ये बसत. आता गार्डनमध्ये बसलोय आता आम्ही. बघा तो हा इथे खेळतोय. असं गार्डनचा परिसर आहे. मस्त झाड आहेत हिरवेगार आणि छान वाटतंय, शांत वाटतंय जरा. उन्हात ना कुठेतरी सावलीच्या ठिकाणी आलो आम्ही असं वाटतंय जरा. थंडगार वाटतंय. इथे झाडं भरपूर आहेत त्याच्यामुळे थंडगार वाटतंय भरपूर. आणि माणसं पण भरपूर आहेत इकडे. तरी बघतोय पाळण्यात बसायला, कुठे आम्हाला चान्स भेटेल का पाळण्यामध्ये बसायला बघतोय, पण सगळेजण बसलेत <laughs> पाळणा जो हलवत हलवत बसलेत, पण आम्हाला पण पाळणा हलवायला देत नाही, आम्हाला पण बसायला देत नाही. तर बघू आता कोण आम्हाला बसायला देतोय तिकडे. जिथे खाली होईल पाळणा तिथे आम्ही जरा बसू, जरा पाळणा हलवायला जरा. सिद्धांतचे पप्पा इथे उभे राहिले, <laughs> कुठेतरी बसायला चान्स भेटते का बघतायत. राहून राहून पाय दुखलेत त्यांचे पण चालून चालून.
बघा गार्डन आहे. आता कावळा उतरला इथे, तो पण बघतोय कुठे काय खायला टाकलंय काय मला, तर मी जरा चोचीने उचलून खाईल माझ्या. तो पण बघतोय खायसाठी, शोधतोय कुठे काही मला खायला टाकलंय का कोणी. कावळा बोलतोय बघा कसा, कोणी काही टाकलंय का मला खायला. बघा कुणीतरी टाकले म्हणून तो असा टुचकून खातोय बिचारा. तो पण थकला असेल ना उन्हात फिरून फिरून, मग सावलीच्या ठिकाणी आलाय तो पण बिचारा, काहीतरी खायला भेटतंय का खायला, कुठेतरी काहीतरी शोधतोय असं टुचू टुचू करून खातोय. एक्सरसाइज करायला आला गार्डनमध्ये तो, सी एस टीच्या गार्डनमध्ये येऊन एक्सरसाइज करतोय. <laughs> कुठेतरी टाइमपास करतोय थोडासा. छान आहे गार्डन, मस्त आहे.
पुढे लय मोठे पाळणे.
हम्म. मोठा गार्डन आहे. आम्हाला वाटलं तेवढंच आहे छोटा, पण नाही, थोडं पुढे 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 येऊन बघतोय तर खूप छान गार्डन आहे, मस्त आहे. सिंहराजा बघा इथे बसलाय, मस्त वाटतंय बघा. आता कुठेतरी चढतोय तो, काहीतरी करतोय इथे, काय करतो आता इथे, काय खेळतोय बघा. इकडनं तिकडे, तिकडनं इकडे असं करतोय. जिथे खेळायला भेटतोय चान्स तिथे खेळतोय. आता गेलाय घसरगुंडी काहीतरी आहे ती, झिगझॅग सारखी. कपडे खराब करू नकोस, तर अजून फिरायचंय आम्हाला. आता तो बोलवते बाबांना त्याच्या. हे मस्त ना कार्पेट छान लागते, मऊ मऊ लागते एकदम. आता त्याचे बाबा आणि तो बघा. <laughs> तो म्हणतोय बाबांना बसा तुम्ही त्याच्यावर. त्याचे बाबा म्हणतात नाही म्हणून मी नाही बसत आहे. आता हे बघा काय हत्तीच्या ह्याच्यावर बसलाय तो. मोडलंय ते थोडं. लहान मुलांचा वेळ घालवण्यासाठी थोडंसं आहे काहीतरी. पडशील रे, सावकाश कर. वातावरण शांत वाटतंय. सुटलंय बघा, झाडं कशी हलतायत. थोडंसं या,
इथे मम्मी बसली बघू शकतात,
लहानपणाची आठवण येते. घे ना थोडंसं घे खाला.
बघू शकतात.
त्यांच्या बाबांनी सिद्धांत पण बसले, आता सिसो खेळताय दोघं. बघा शेवटी बालपणीची आठवण ते आठवण. <laughs> बघा ना चढतोय बघा, सीडी आहे तिथे ती झिगझॅग वाली, तिकडनं चढतोय आता तो. आणि आता ह्या बघा स्लायडिंग करतोय. चला आता चला, उशीर होतोय. झाडांनाही पाणी टाकते बघा, झाडांना पाणी भेटत नाही ना, म्हणजे झाडांना पाणी टाकते बघा. ही सी एस सीची ट्रेन आहे बघा, गार्डनमध्ये आली इथे. हां, सी एस सीची ट्रेन आहे इथे, उभी राहिली गार्डनमध्ये येऊन. स्ट्रेट ती आपल्याला परत नंतर मग ती तिकडे वासिंदला पोहोचवणार बघा.